नमस्कार मंडळी, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर काल मी घरी आले आहे कारण आपले लाडके बाप्पा येणार आहे. उद्या श्री Ganesh Chaturthi आहे. तर आम्ही आता बाप्पाचं decoration करणार आहोत. थोडंसं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे थोडंसं सेटअप केलेलं आहे आम्ही आणि इकडे सर्व असा पसारा आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आमची इथे थोडीशी तयारी झालेली आहे, मी तुम्हाला दाखवते.
क्या हुआ?
हे बघा,
ओ बाप रे, क्या बेटा
हे सेटलमेंट केलेलं आहे, फायनल सेटलमेंट अजून आमचं बाकी आहे.
<laughs> हा इकडे आमचा गिरी
आता
भैया ये इधर चुपके बेटा है.
आहे, इकडे पानशू बसलेला आहे. पानशू इधर दे, इधर दे.
हाँ? उलाला उलाला
देखो.
तिकडे नको दाखवू,
उलाला उलाला.
बोलत राहा तू आता तो काय.
तर आता इथे माईक आणलेला आहेत बघा. आमचा पानशू कसा घेऊन आहे. लहान मुलं पण किती एक्सायटेड असतात बाप्पाचे decoration करण्यासाठी, हो की नाही गिरी?
भैया हो,
तू एक्सायटेड आहेस ना? हां, तू काय हेल्प करणार आहेस?
मी इकडे लावेल.
अच्छा, हो का? आणि पानशू तू?
पाचवी तर फुल decoration, स्वतःला decoration करून बसलाय.
हो का?
मैं पूरा सब मैं लगा दूंगा.
तर खूप असं एक्साइटमेंट आहे बाप्पाचं decoration करण्यासाठी. तर तुम्ही बघत राहा आमचं decoration, फुल धमालवाला आहे.
फुल धमालवाला Vlog आहे आमचा.
तर आता आम्ही हा पडदा लावणार आहोत. तो कसं लावायचा तो थोडा आम्ही सेटअप करतोय.
हाँ
तुम्ही बघू शकता किती भारी आहे. इकडे हा आमचा आराध्य पण आलेला आहे. आराध्य, तू काय मदत करणार आहेस?
मैं मदद करे ते करेल.
हा करणार, ठीक आहे.
याला दिया.
पांचू काय करतोय?
पानशू पण बघा,
अरे यार, अरे ये मत
पकड़ने के लिए भी चाहिए ना.
सीमा इथे हे करते.
कर.
हे असं वर खाली नाही
सीमा कसं वाटतंय?
पकड़ा है.
भारी वाटतंय, पण थोडी सर्दी झाली तर चिडचिड होत.
बोला मग काहीतरी. अरे चिडचिड कशाला करायला पाहिजे, सर्दी झाली तर चिडचिड कशी होणार? काल तर मला झाली होती साफसफाई करताना.
पिंकवाला पण देऊ का?
हे बघा तिकडे आराध्य उभा आहे, तिकडे गिरी उभा आहे.
मैंने तो उंगली में पकड़ा है.
अरे दे हातात पकड ही तिकडे, त्याच्याबरोबर हे पकड अजून.
एक नंबर. काय ते मस्त असा आतमध्ये लावलेला आहे, समोर तोरण बांधलेलं आहे. आम्ही फक्त video काढतोय आता, आमचा अर्धा काम झालाय.
वगैरे ते व्हाईट धागा जाडावाला आहे बघा, त्याच्यात
मग मग कसं वाटतं सीमा decoration करायला?
भारी वाटतंय, भारी वाटतंय.
भारी भारी वाटतंय.
हां,
अजून काय बाकी आहे?
अजून काय आहे बघा,
गिरी काय करते? गिरी नुसता उभा आहे, काय काम नाही करत, काय नाही, कामं वाढून ठेवलेत.
ते झालंय ना आता तेवढं. सो आता आमचं ऑलमोस्ट decoration झालेलं आहे.
माहित नाही. एक दुकानात कोणाक नाही ना आले.
इथे दाखवते मी तुम्हाला.
तुम्ही
ते दोरा कुठं होता माझा? तिथे ठेव खाली.
आता मी इकडे लाइटिंग लावतोय.
आलो जाऊन.
इकडे आई पण हातामध्ये लाइटिंग घेऊन आहे.
चित्र पाहिलं
लाइटिंग नाही लावते म्हणा, दुरुस्त कर.
हा, तेच लावताय स्टिकिंग वगैरे.
दोन तुकडे कर ना आराध्य.
इकडे बाबा बसले,
पैसे आहे इथे कुठं तरी.
इकडे आराध्य पण हेल्प करतोय आम्हाला. इथे लाइटिंग बघू शकता तुम्ही. आणि इकडे आमच्या खाली मन्या बसला.
चित्रबाग चित्र झालो मजबूत.
तर सीमा इथे चहा बनवत आहे.
चहाचा टाइम झालेला आहे आमचा.
चहाचा टाइम झाला आहे, 4:30 वाजले.
या तुम्ही पण चहा प्यायला.
आपली तयारी झालेली आहे.
भाभी हमको भी चाहिए.
हा,
हां, यांना पण चाय पाहिजे. वा वा वा, भाभी के बच्चे.
अभी के चमचे रहता है.
अरे वा, भाभी के चमचे होते.
भाभी का चमचा, ये चमचा.
ये चमचा है, ये चमचा, ये चमचा है. भाभी का चमचा है ना तू? हाँ,
हाँ.
चला चहा पियाला या.
तर आता आमची ऑलमोस्ट तयारी झाली आहे.
कौन तू ही है ना?
मी तुम्हाला दाखवते बापाचं आमचं decoration. ते बघा
मैं थोड़ी कर रहा है.
किती भारी लाइटिंग केलेली आहे.
हाँ, मैं हूँ ना. ए, मैं भी हूँ. तू आएगा?
आणि इकडे आमचा मन्या बसलेला आहे.
तो फिर
इकडे सर्वजण बसलेले आहे. आम्ही 6 वाजता बाप्पा आणायला जाणार आहोत.
ये बाबा भैया.
पांशू, तू येणार आहेस ना बाप्पा आणायला?
हो हो.
हा गिरी तू, आराध्य तू?
मी पण. मी पण.
हो का?
अरे ये ले
चला तर
ये ले. अरे इसका किस
चालू होतं म्हणून, नाही तर मग मी
नहीं चाहिए.
दिखा मुझे. एक दो नहीं चाहिए, पैकेट चाहिए बोला. आंटी ने पैकेट मांगा है. कोण आहे?
आतमधलं दाखव.
कोण आलंय?
अभी बंद क्यों किया?
काय?
म्हणजे
बोलो बाद में देखेंगे.
अभी मुंह दिखाई नहीं है भाभी को.
बघा, तुम्हाला मी आता दाखवते. खाली खूप सारी गर्दी आहे, लोक कोकणात चालले आहेत. बघा
दादू भी है.
किती सारी लाईन आहे गाड्यांची. बघा अरे बापरे, इकडे इकडून इथपर्यंत लाईन, केवढी लाईन आहे बघा तुम्ही.
क्या किया? कशाला दिला काढून? घे चप्पल घे. काय झालं? काय नाही लागलं, चल मारू मी त्याला.
माझ्या मागे तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे.
मारू मारू मारू.
तर आता आमच्या बाप्पाचं decoration पण झालं आहे. आता आम्ही बाप्पाला आणायला चाललो आहोत. बाहेर खूप सारा पाऊस आहे. गिरी, तू पण येणार आहेस ना? हां पांशू, तू येणार आहेस ना बाप्पाला आणायला? हां, तर चला, तर आता आम्ही चाललो आहोत बाप्पाला आणायला. खूप अशी एक्साइटमेंट आहे, बाप्पा कधी घरी येईल असं. चला तर हा बाप्पा,
कसं घेऊन जाणार?
हा आमचा Ganpati Bappa आहे. आता आम्ही त्याला घरी घेऊन चाललो आहोत ऑटोमधून. तर आता बाप्पाला आमच्या घेऊन जात आहे घरी.
Ganpati Bappa
Morya,
मंगलमूर्ती
तू कुठं बसते?
मोरया. काय
हे तर घ्या. थांब थांब दादू, थांब 2 मिनिटं.
चला.
आपका भी टिक्का
देखो.
खाली
अरे बघा इकडे पटकन 2 मिनिटं.
और इनका भी टिक्का और मेरा थोड़ी बड़ी का भी थोड़ी का भी
लाकडाची फळी आहे.
अरे त्या
थोड़ी तेरे को एक निकाला ये बहुत बड़ा।
थांबा जरा.
चल
Ganpati Bappa उजवा पाय टाक.
मंगलमूर्ती
मोरया, Ganpati Bappa.
मोरया.
पार्टी पार्टी.
थांबा थांबा.
पकडा पकडा, असा पकडा.
ती पण आणू ना.
तिकडनं पकड आहे.
ठेवू?
नाही नाही, ठेवू नको, तिथंच घे.
पकडा इकडे, पकडा आता.
हात पकड, सोड, मी आहे.
नाही नाही, त्यांना पकडू दे.
पांशू.
तुम्ही पकडा.
Ganpati Bappa
पार्टी.
तर आता आमच्या घरी बाप्पा विराजमान झाले आहेत. मस्तपैकी अशी बाप्पाची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता.
पकड.
भारी वाटते बाप्पा घरी आले तर.
बघू आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आमच्या घरी 7 दिवसाचा गणपती आहे. तर तुम्ही पण या आमच्या घरी दर्शनाला. तुम्हाला मी दाखवते आमच्या घरी. इथे ते भजन आहे. हे बघा. तर उद्या सकाळी ठीक 7 वाजता आमच्या बाप्पाची पूजा आहे. तर तुम्हाला हा माझा छोटासा video कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.